तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक नवीन युद्धाची माहिती, वीर बहिर्जी नाईक यांच्याबद्दल. बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर आणि लक्षक कमांडर होते. ते रामोशी समाजातील होते. त्यांचे सदस्य त्यांच्या लवचिकतेसाठी आणि बलवान लढाऊ म्हणून ओळखले जात होते. बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांचे गुप्तचर प्रमुख म्हणून त्यांच्या पदवीमध्ये निर्विवादपणे यशस्वी होते. आपण पुढे बघणार आहोत की पुरंदर किल्ल्याची योजना त्यांनी कशी केली. ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा मोगल सरदार मिर्झा राजा जयसिंगने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला होता. मोगल सैन्य फार मोठे आणि शक्तिशाली होते. किल्ल्याच्या आत शिवाजी महाराज आपल्या सैनिकांसोबत अडकले होते. बाहेरची परिस्थिती समजून घेण्यासाठी आणि शत्रूंच्या दुर्बल बाजूंचा शोध घेण्यासाठी महाराजांनी आपल्या विश्वासू गुप्तचर अधिकारी बहिर्जी नाईक यांना बोलवले. यावर महाराजांनी आदेश दिला. शिवाजी महाराज म्हणाले, मिर्झा राजा जयसिंग सैन्याच्या प्रत्येक हालचाल आणि त्यांच्या रणनीतीची आपल्याला माहिती झालीच पाहिजे. जर आपण त्यांची योजना समजू शकलो तर आपल्याला सुटकेचा मार्ग नक्की समजू शकेल. यावर बहिर्जींनी एक योजना आखली. बहिर्जी नाईक यांनी साधूचा वेश परिधान केला आणि मोगल सैन्याच्या छावणीत प्रवेश केला. त्यांनी स्वतः परिचय एका साध्या प्रवाशाच्या रूपाने दिला, जो तीर्थयात्रेवर निघाला होता. त्यांच्या हुशारीमुळे आणि सहजतेमुळे त्यांच्यावर कोणी संशय घेतला नाही व बहिर्जी नाईक यांचे काम होते गुप्त माहिती गोळा करणे. त्यामुळे बहिर्जींनी हे पाहिले की मोगल सैन्याची धान्य व पाण्याची रसद कमी होत आहे. त्यांनी हेही शोधले की सैन्याच्या एका बाजूचा सुरक्षा व्यवस्था ही कमकुवत आहे. याशिवाय मिर्झा राजा जयसिंग आपल्या एका मुख्य सेनापतीवर नाराज होता, ज्यामुळे सैन्यातील मनोबल खालावले होते. ही माहिती महाराजांकडे पोहोचवली. बहिर्जी नाईक किल्ल्यात परतले आणि शिवाजी महाराजांना त्यांनी सर्व माहिती दिली. त्यांनी सांगितले की मोगलांची रसद थांबली आहे आणि काही दिवसात त्यांची ताकद कमी होईल. त्यांनी हेही सुचवले की किल्ल्याच्या मागील भागातून हल्ला करणे योग्य ठरेल, कारण तिथे सुरक्षा कमकुवत आहे. या परिणामी शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईकांच्या माहितीनुसार एक नवीन योजना आखली आणि त्यांनी मोगलांच्या दुर्बल बाजूंचा फायदा घेत किल्ल्यांचे रक्षण केले. बहिर्जींच्या चातुर्याने व धैर्याने मराठा साम्राज्यातील आणखी एक मोठे यश मिळाले. यावर आपल्याला कथेचा सार एवढाच मिळत की बहिर्जी नाईक यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता गुप्त माहिती गोळा केली व ती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या या बुद्धिमत्तेमुळे आणि शौर्यामुळे मराठा साम्राज्य अनेक संकटापासून वाचले.
आपल्याला यातून हे शिकण्यास मिळते की योग्य माहिती आणि वेळेवर कृती मोठ्या संकटावर मात करू शकते. जिथे शौर्य आणि बुद्धिमत्ता असेल तिथे अशक्य काहीच नाही. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली एकदा कमेंटद्वारे नक्की सांगावे व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नये.